मित्रांनो, आज बिंजोडच्या मैदानामध्ये रुद्रा आणि मल्हार हे बिंजोडचे मानकरी ठरलेले आहेत. गुलालाचे दोन्हीही बादशाह तुम्ही बघू शकता.
आदत किंग मल्हार पब्लिकचा बादशाह आणि ओव्हरटेक किंग रुद्रा हे झिरो
Thank you.
नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. तुम्ही पाहताय तो आपला आहे रुद्रा एट झिरो एट आणि आहे बिंजोडची शर्यत, जी बदलापूर आणि मुरबाडच्या मध्ये पाटगाव म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये ही आजची शर्यत आहे. आपण आलो त्या जगी आईच्या दर्शनाला. जगी आईचं दर्शन घेऊन आपल्या रुद्राला आपण टेम्पोमध्ये भरून घेऊन जाणार आहोत शर्यतीसाठी. बऱ्याच दिवसानंतर हा पहिलाच अड्डा आणि तिथे आपण रुद्राला घेऊन चाललोय आणि आज आपल्याला धमाका करायचा आहे. आणि ही रुद्राला नेण्यासाठी जी आपली गाडी आहे महिंद्रा पिकअप, हिच्यातून आपण रुद्राला घेऊन जाणार आहोत. तिथे मैदानात आज बरेच दिवसांनी अड्डा असल्यामुळे गर्दी असणार आहे. तुम्ही पाहताय हेच ते मैदान पाटगावचं. इथेच आज ह्या शर्ती होणार आहेत. खूप मोठमोठे नामांकित बैल इथे आलेले आहेत. हा आपला रुद्रा महाराष्ट्र केसरी ओव्हरटेक किंग ज्याची ओळख आहे, त्याच्याबरोबर पळणार आहे तो आदत किंग मल्हार. अशी ही आज बिंजोडची शर्यत होणार आहे. आता पेटीने धरला आहे आपल्या रुद्राला आणि घेऊन आता आपण आलो आहोत गाडी झुंपण्यासाठी, खालच्या पाठीवरती घेऊन जाणार आहोत. तर तुम्ही पाहताय कसा थाटामध्ये आपला रुद्रा जो आहे हा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, पाहू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून हा बऱ्याच दिवसांनी हा अड्डा इथे आहे आणि त्यामुळे खूप इथे गर्दी आहे. खूप बैलगाडा प्रेमी असतील हे इथे आलेले आहेत, शर्यती शौकीन आहेत, हे सगळे इथे आलेले आहेत. आता आपण चाललोय गाडी झुंपण्यासाठी. पाहताय तुम्ही किती तुडुंब अशी गर्दी आहे. मी म्हणेन की मान जेवढी माणसं आहेत तेवढीच या अड्ड्यावर बैलंसुद्धा आलेली आहेत. आणि आता आपण रुद्राची गाडी इथे आपण झुंपणार आहोत आणि त्यानंतर मग रुद्रा पळणार आहे आणि नक्कीच आजचा विजय हा आपलाच असला असणार आहे. आपणच गुलाल घेणार आहोत आणि यात काही शंका नाही आहे, कारण आपला जो वाघ आहे रुद्रा आणि आदत किंग मल्हार हे दोन्ही आज आम्हाला नाराज करणार नाहीत, यात काही शंका नाही. तर गाडी झुंपणार, त्यानंतर आपण बघूया कसे आपले हे दोन्ही वाघ पळतात ते. आणि ही शर्यत नक्की बघा, तोही व्हिडिओ मी इथे पुढे टाकणार आहे. मित्रांनो, सध्या आपलं दोन्ही बैलांना गाडीमध्ये झुंपण्याचं काम चालू आहे. हे झाल्यानंतर आपली शर्यत होणार आहे, तोही व्हिडिओ मी पुढे टाकतोय. मित्रांनो नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ना कमेंट करून सांगा हा, की मुंबईमधली पहिली दमदार एंट्री कशी आपल्या वाघाने केली ती. तर चला आता बघूया आपण ही शर्यत कशी होते. बघा कसा धुरला उडतोय, बघा बघा आता इथून शर्यत सुटते आणि आपला वाघ जिंकणार आहे. सुटली गाडी, सुटल्या गाड्या सुटल्या. बघाताय कसा धुरला उडवत आपली वाघ, दोन्ही वाघ पळतायत, रुद्रा एट झिरो एट आणि आदत किंग मल्हार. पहा कसा कमबॅक केलाय वाघानं पहा. आणि ही शर्यत आपण जिंकलोय. तर मित्रांनो, ही तर सुरुवात आहे, हा तो टेलर आहे, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com आणि माझं नाव आहे दीपेश कांबळे. आपण जपतोय आपल्या मातीतली कला, आपल्या मातीतला खेळ, बैलगाडा शर्यत आणि नाद एकच, बैलगाडा, बैलगाडा आणि बैलगाडा. तुम्ही बघ.
आदात किंग मल्हार पब्लिकचा बादशाह आणि ओरच्या किंग रुद्रा हे जुरे.
Thank you.
मग कशी वाटली एंट्री, कसे फोटो आहेत बघू शकता मित्रांनो. आणि ही जी बैलगाडा श- शर्यतीतील ज्या काही गमती जमती आहेत या आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की भेटतील. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, जेव्हा आपला बैल जिंकतो तो हा आनंद.